नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत आमचं बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे रवी राणा तुमची दोनदा भेट घेतलेली आहेत खासदार नवनीत राणाच्या उमेदवारीवर भाजपमध्ये त्या प्रवेश करतील नवनीत राणा असं बोललं जातं तर रवी देखील या आठवड्यात दोनदा तुमची भेट घेतली भेट घेतली असं आहे की अमरावतीची जी जागा आहे भारतीय जनता पक्षामध्ये जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते आहे शिवसेनेचा असं म्हणतात असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचंय जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचंय जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचंय हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली त्यांची नाराजी नव्हती त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो तेव्हा निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत मला पूर्ण विश्वास आहे कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे पक्षाच्या प्रती समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे पूर्ण ताकदीने हर्षवर्धन पाटील हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करतो मोहिते पाटलांनी प्रचार सुरू ठेवला मोहिते पाटलांनी प्रचार सुरू ठेवलाय त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा करू शेवटी एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल भावन साहेब बोलतायत मी बोलतोय आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे देवेंद्रजी आपला एक मोठा अनुभव आहे आपल्याला काय वाटतं वंचित महाविकास आघाडीची आघाडी होणार का मी काही सांगू शकत नाही ते लोक सांगू शकतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका